आहे कांता, है ना. कांता हा त्या पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द आहे, लक्षात आहे. कांता हा त्या पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द असणार आहे. दुसरा प्रश्न याच्या खाली खाली बघू शकता तुम्ही. दुसरा प्रश्न काय म्हणतो आहे, दुसरा प्रश्न म्हणतोय वाईट कृत्य करणाऱ्याला, है ना, वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडीस उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटते, या अर्थाची म्हण कोणती आहे. म्हणजे बघा किती सोपा प्रश्न विचारला. आज झालेला सतरा डिसेंबर आज रोजी झालेला हा पेपर आहे, लक्षात आलं का. तर याचं काय असणार आहे, वाईट कृत्य करणाऱ्याला जे उघडीक उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटते, या अर्थाची म्हण कोणती आहे. तर या अर्थाची म्हण कोणती आहे, चोराच्या मनात चांदणे. व्हेरी गुड, कोणती आहे, चोराच्या मनात चांदणे हे त्याची योग्य अर्थाची म्हण आहे, नाही का. की बा मी वाईट कृत्य केलेले आहे तर ते कोणाला माहित नको होऊन जाऊ, आहे की नाही, कोणाच्या समोर तो पर्दाफाश नको होऊन जाऊ. तर ह्या गोष्टी ते म्हणजे ती म्हण ती आहे चोराच्या मनात चांदणे. एवढा सोपा प्रश्न आज झालेल्या सतरा डिसेंबर या भरती परीक्षेमध्ये मुख्य परीक्षेमध्ये गट क च्या विचारलेला होता. हा आजचा बरोबर आहे, लक्षात आलं का. ओके, हा चला. तर तिसऱ्याचा प्रश्न बघू शकता तुम्ही, सोने. सोने या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे. आता हाही प्रश्न तुमच्या वाचण्यातून गेलेला आहे. मेहर जबीजी good evening, good evening, है की नाही. तर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सोने, सोने या शब्दाला पर्याय पर्यायी समानार्थी शब्द कोणता आहे? सोने. याला कनक पण आहे, सुवर्ण पण आहे, हेम पण आहे आणि कांचन पण आहे. म्हणजे याच्यापैकी सर्व बरोबर आहे, है ना. म्हणजे याचं कोणतं येईल मग, याचं कोणतं येईल, तर याचा येईल चौथा क्रमांक. काय येईल, सर्व बरोबर आहे, है ना. कनक सुद्धा सोन्याचा आहे, सुवर्ण सुद्धा सोन्याचा समानार्थी आहे, हेम सुद्धा आहे आणि कांचन सुद्धा आहे. लक्षात आलं का. म्हणजे याचं योग्य उत्तर येईल चार. हे प्रश्न पाठ करून घ्या. बघा पेपर पॅटर्न कसा होता एमपीएससीचा गट क चा, हा तुम्हाला लक्षात आलेला आहे याच्यात. ओके, लक्षात आलं की नाही, म्हणजे कोणत्या पद्धतीने होता बा, कोणत्या पद्धतीने आपण तो समाविष्ट करण्यात आला, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील ना, हे की नाही. सुमंतजी चला, ओके, तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे, बरोबर. चला नेक्स्ट बघा. तर चौथा प्रश्न तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, दिसत आहे ना, दिसत आहे का सांगा. नमस्कार नमस्कार नाईक साहेब नमस्कार. ओके दिसत आहे. चला तर मग चौथा प्रश्न काय म्हणतोय, खालीलपैकी देशी शब्दांचा शब्दगत गट कोणता आहे, है ना. चाळीस प्रश्न आहे बरोबर याच्यात. तर देशी शब्दाचा शब्दगट ओळखा म्हणते, कोणता आहे सांगा पटकन, कोणता आहे. तर याचा आहे हा तिसरा क्रमांक आहे की नाही. आपण पेपर अनालिसिस करत आहोत, तिसरा क्रमांक बाजरी, चिमणी, बोका, ओसरी हे सर्व का नाही या देशी शब्दाचा शब्दगट आहे. लक्षात आलं का, देशी शब्दाचा शब्दगट आहे. म्हणजे पेपर अनालिसिस करत आहोत की कोणत्या प्रकारे प्रश्न विचारले होते, तर येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या कामाचा आहे ना.
तुमच्या कामाचा आहे की नाही आहे? तुमच्या कामाचा आहे की नाही? आहे की नाही? महत्वाचा म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे, महत्वाची हे पेपर प्रश्नपत्रिका आपल्याला ठरणार आहे, महत्वाची आणि आपल्या कामाची आहे. लक्षात आलं की नाही? जर पटकन आपापल्या तुमचे जो जितके जितके ग्रुप आहे तितक्या तितक्यामध्ये लिंक शेअर करून यायचा आहे, पटकन जा. आणि आपल्या चॅनलला Abhishek Bawne Vidarbha pattern Academy तुम्ही जॉईन आणि सबस्क्रायबर सबस्क्राईब करू शकाय करायचं आहे. लक्षात आलं का? हो सर, है ना. चला तर मग पाचवा प्रश्न बघू शकता तुम्ही. पाचवा प्रश्न काय म्हणतो आहे? पाचवा प्रश्न बघा काय म्हणतो आहे. पाचवा प्रश्न म्हणतोय जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि ज्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते, है की नाही? यामध्ये कोणतं वाक्य होणार आहे? पाचव्या क्रमांकाचं कोणतं वाक्य होणार आहे? कोणतं वाक्य होणार आहे? तर याला हॅश द्या तुम्ही, याचं दोन उत्तर होऊ शकतं, हॅश द्यायचा आहे. लक्षात आलं? चला सहावा प्रश्न बघा, दोन पण होऊ शकतं, मिश्र आणि संयुक्त, है की नाही? मिश्र वाक्य सुद्धा होऊ शकतं, नसते, असते, ज्याला, त्याला, है की नाही, असे दोन होऊ शकते. सर सहावा प्रश्न बघा, सहावा प्रश्न बघायचा आहे. सहाव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, दंड नसलेले व्यंजन शोधा, दंड नसलेले व्यंजन शोधा, है की नाही? दंड नसलेले व्यंजन शोधायचे आहे. सांगा कोणते व्यंजन आहे याच्यात दंड नसलेले? व्हेरी गुड, कोणता आहे? मिश्र प्लस संयुक्त येतं, हो सर येतं येतं. तर याच्यात कोणता आहे दंड नसलेला? ओके, कोणता आहे? पहिलाच आहे ना, र आहे की नाही? रक्त, याच्यात दंड, र ला दंडच नाही ना, र ला दंडच नाही ना, त्याचे योग्य उत्तर काय तो आहे रक्त, याला दंडच नाही, याला दंड नाही. लक्षात आलं? याला दंड नाही. जय शिवराय सरजी, जय शिवराय. चलो, याला दंड नाही. हा चला सातवा प्रश्न बघू शकता. सातवा प्रश्न बघा, हर्ष, हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? हर्ष, हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? बघू शकता तुम्ही, हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? हर्षचा विरुद्धार्थी सांगा कोणता आहे? तर हर्षाच्या विरुद्धार्थी कोणता आहे? खेद आहे, है ना, खेद, हर्ष खेद हे आहे. आनंद नाही, हानी नाही, मोद नाही. हर्षाच्या विरुद्धार्थी काय? खेद. म्हणजे कसं आहे, तुम्ही जेवढे जेवढे प्रश्न तुमच्या डोळ्यासमोरून जातील की नाही बा एमपीएससी मध्ये असं विचारते बरं, एमपीएससी मध्ये हे प्रश्न आले होते बरं, म्हणजे तुमच्या मनात एक परीक्षा आणि त्या परीक्षेबद्दलची तयारी करण्याची जे काही तळमळ आहे ती अधिक वेगाने वाढते, नाही का? म्हणजे तुमच्या मनातील जो काही जे काही भीती असते ती भीती ना निस्तानुभूत होऊन जाते. समजलं का रे? समजलं का मी काय म्हणतोय? अरे समजलं का? म्हणजे कसं आहे की या बाबतीनं कसं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या मनातील जी काही भीती आहे ती संपूर्ण दूर होऊन जाते भरती परीक्षेची, की एमपीएससी मा असा प्रश्न विचारला. आता पोलीस भरतीवाल्यांना सर्वांनी हे प्रश्न चाललेले आहे, सर्वांना या प्रश्नाबद्दलचा माहिती आहे, है की नाही? सर्वांना माहिती आहे.
ओके, चला आठवा प्रश्न बघा. आठवा प्रश्न काय म्हणतो आहे, आपली पाठ आपणास दिसत नाही. आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील ध्वन्यार्थ पुढे दिलेल्या वाक्यातून निवडा, है की नाही. या वाक्यातील ध्वन्यार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे. तर कोणता ध्वन्यार्थ निघेल त्याच्यातून? आपली पाठ आपणास दिसत नाही, तर याचे योग्य उत्तर क्रमांक काय राहील? ऑप्शन क्रमांक दोन राहील. कारण स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही, म्हणजेच आपली पाठ आपणास दिसत नाही, है की नाही. आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजे स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही असं त्याचा अर्थ आहे, है ना कल्लू की चाची, बरोबर. चला समोर बघा, नववा प्रश्न बघू शकता तुम्ही. नववा प्रश्न काय म्हणतोय बघा, गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे, है ना. गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? सामान्य नामाचा आहे, विशेष नामाचा आहे, दर्शक नामाचा आहे की भाववाचक नामाचा आहे? कोणत्या नामाचा आहे गोडवा हा? सांगा, गोडवा कोणता नाम आहे? गोडवा माहित आहे सर्वांना, कोणता नाम आहे गोडवा? तर याचे योग्य उत्तर आहे क्रमांक चार. एवढा सोपा प्रश्न आलेला आजच्या परीक्षेत, आज जी परीक्षा झाली त्याच्यात सतरा डिसेंबरची, सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस है ना, गट क, गट क साठी, लक्षात आलं, गट क साठी आज झाला, आज सतरा डिसेंबर, ओके, त्या दिवशी विचारला. तर गोडवा हा शब्द कोणता प्रकार आहे? गोडवा तर हा भाववाचक नाम आहे. कोणता नाम आहे? भाववाचक नाम, है ना, भाववाचक नाम आहे. दहावा प्रश्न बघा, मी तुला रामकडून पाच रुपये देववीन. दहावा प्रश्न बघा मित्रांनो, महत्वाचा प्रश्न आहे. मी तुला रामकडून पाच रुपये देववीन. दहावा प्रश्न बघा, मी तुला रामकडून पाच रुपये देववीन, याचा तर कोणता क्रियापदाचा प्रकार होईल रे? कोणता क्रियापद प्रकार होणार आहे याच्यामध्ये? कोणता क्रियापद होणार आहे सांगा पटकन, कोणता क्रियापदाचा प्रकार होणार आहे? तर यामध्ये प्रकार होणार आहे मित्रांनो कोणता? तीन. कोणता होणार आहे? तिसरा प्रकार होणार आहे. कसा कसा तिसरा प्रकार होणार आहे? यामध्ये प्रकार कोणता होणार आहे? तिसरा होणार आहे. का बरं का बरं तिसरा होणार आहे? मी तुला रामकडून पाच रुपये देवीन, मी तुला रामकडून पाच रुपये देवीन म्हणजे रामकडून देवीन, राम स्वतःवरून देताय का? नाही. ए मी काय म्हणतो, राम स्वतःवरून देताय का पैसे? पाच रुपये राम स्वतःहून देतोय का? नाही देतो आहे. तर रामकडून मी, जो राम आहे, मी त्या रामकडून तुला पाच रुपये देववीन म्हणजे त्या रामला मी उत्तेजित करीन, रामला मी प्रयोजित करीन, तुला पाच रुपये देण्यासाठी मी त्या रामला प्रयोजित करीन. लक्षात आलं का? मी असं म्हणेन म्हणजे मी स्वतःवरून, तो त्या राम स्वतःवरून क्रिया करत आहे का? नाही, दुसऱ्याकडून काम करून घेत आहे, दुसऱ्याला प्रयोजित करत आहे, त्याला म्हणतात प्रयोजक क्रियापद, बरोबर. समजलं का एवढं तुम्हाला प्रयोजक क्रियापदाबद्दल? समजलं का? एवढा सोपा क्वेश्चन होता, एवढा सोपा आहे का नाही, एवढा सोपा प्रश्न आहे का नाही, एवढा सोपा प्रश्न, एवढा सोपा प्रश्न आहे है ना, एवढा सोपा प्रश्न विचारलेला. मग सांगा किती सोपा प्रश्न आहे रे, आहे की नाही, किती सोपा आहे? मग असा आहे. तर याचं होतं भाववाचक नाम, याचं होतं प्रयोजक क्रियापद, आहे की नाही? Very good. चला अकरावा प्रश्न बघू शकता. अकरावा प्रश्न बघा, पारध्याकडून मोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा उपप्रकार ओळखा. अकरावा प्रश्न बघा, पारध्याकडून मोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा उपप्रकार ओळखा. कोणता प्रयोगाचा उपप्रकार होईल सांगा. पारध्याकडून मोर पकडला गेला कोणता होणार आहे? तर याचं योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, है ना. काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन. का? कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी, नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी. का बरं? कारण कर्त्याला कर्त्याला जेव्हा प्रत्यय लागत असतो, कडून हा प्रत्यय लागत असतो, कर्त्याला जेव्हा कडून प्रत्यय जेव्हा लागत असतो तर त्याला काय म्हणतात? कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. काय म्हणतात? कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग असे म्हणत असतात. तर हा पारध्याकडून मोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा तो उपप्रकार आहे. समजत आहे? चला खाली बघा, हा खाली बघा बारावा प्रश्न बघा. बारावा प्रश्न काय म्हणतो आहे? समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. तर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे तुमच्यासाठी. समानार्थी शब्दाच्या जोड्या जुळवा. आणि एवढे सोपे प्रश्न आज सतरा डिसेंबरला विचारलेले आहेत की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही, एवढे सोपे प्रश्न आहेत. याचा योग्य जण वाचन करा. काय होणार आहे याचा शब्दाचा, है ना, समानार्थी शब्दाच्या जोड्या जुळवा. कोणता होणार आहे? अमृतचं काय होणार आहे? अमृतचं, अमृतचं काय होणार आहे? अमृतचं होणार आहे सुधा. काय होणार आहे? सुधा, है ना. अमृतचं काय होणार आहे? सुधा होणार आहे. पोपटाचं काय होणार आहे? पोपटचं होणार आहे शुक. काय होणार आहे? शुक. पोपटाचं काय होणार? शुक. अनलचं काय होणार? अनलचं होणार विस्तव. आणि चंद्राचं काय होणार? हिमांशू. म्हणजे कोणाचं होणार? ए च चौथं पाहिजे. कुठं आहे ए च चौथं? दोन ठिकाणी आहे. चला, बी च ए पाहिजे, एक पाहिजे. बी चा एक कोणत्या ठिकाणी आहे? बी चा एक, बी चा एक हा एकाच ठिकाणी आहे. म्हणजे याचा उत्तर काय होईल? एक होईल. याचा उत्तर काय होणार? एक, एक होणार. याचा उत्तर एक होणार. म्हणजे अमृत, सुधा, पोपट, शुक, अनल, विस्तव आणि चंद्र हिमांशू असा याचं उत्तर राहील. बरोबर? तर ऑप्शन क्रमांक ए याचं उत्तर होतं. लक्षात आलं का? चला तेरावा प्रश्न बघा, अफलातून, जुलूम, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? अफलातून, जुलूम, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? कोणत्या भाषेतील आहेत? अफलातून, जुलूम, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? कोणत्या भाषेतील आहेत सांगा. खरंच इझी आहे, इझी आहे, एकदम इझी पेपर आहे, एकदम इझी, एकदम इझी आहे. अफलातून, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? कोणत्या भाषेतील आहेत? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे काय? तीन, म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा उत्तर आहे याचा. फारसी शब्द आहेत अफलातून, जुलूम, कबूल, हे का नाही? तर कोणते आहेत? फारसी शब्द आहेत. कोणते आहेत? फारसी. चौथा चौदावा प्रश्न बघा, चौदावा, खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे? खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे? कोणते यापैकी?
वर्णमालेचे वैज्ञानिक वर्गीकरण, एक ध्वनी एक लिपी चिन्ह, एक चिन्ह एक ध्वनी, उच्चारण लेखनासाठी एकरूपता, है की नाही? कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर क्रमांक काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजे सर्व पर्याय बरोबर, हा त्याचा उत्तर आहे. लक्षात येत आहे तुम्हाला? चला पंधरावा प्रश्न बघा, पंधरावा प्रश्न बघा, पंधरावा, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी आहे, ठेवण किंवा रचना असते तिला काय म्हणतात? कर्त्याची व कर्माची क्रियापदाशी, कोणाशी? क्रियापदाशी जे काही जुळणी आहे, लक्षात आलं का? जे काही जुळणी आहे, ठेवण आहे, रचना आहे, त्याला काय म्हणतात सांगा, बोला काय म्हणतात? तर त्याला काय म्हणत असतात? त्याचे योग्य उत्तर काय आहे? तर त्याला म्हणत असतात प्रयोग म्हणत असतात. काय म्हणत असतात? प्रयोग म्हणत असतात, प्रयोग. लक्षात आलं? प्रयोग म्हणत असतात, है ना, प्रयोग म्हणत असतात. समजलं? सोळावा प्रश्न बघा, पटपट पटपट तुम्हाला जेवढं जमते तसं पट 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 सोडवायचं. हे प्रश्न विचारलेले आहेत, तुमच्या समोर प्रश्न झालेला आहे, हा प्रश्नाचा तुम्ही सराव करून घेतात, म्हणजे जसा पेपर झाला आणि तसंच आपण विश्लेषण आणलं, है ना. एमपीएससी गट क विचारला गेलेला प्रश्न संच तर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, तर याचा सराव करून घ्या ना, याचा फायदा करून घ्या ना मित्रांनो, है की नाही? विचारलेले प्रश्न आहेत, असे नाही नाही. चला सोळावा प्रश्न बघा, मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले, ठीक आहे नाही? मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले हे वाक्य कोण्या प्रयोगाचे लक्षण आहे? हे वाक्य कोण्या प्रयोगाचे लक्षण आहे सांगा. मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले, मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले कोणता आहे हे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? खंडाळ्याजवळ उजाडले काय आहे? ठीक आहे, हा आवाज क्लिअर आहे का मित्रांनो? आवाज क्लिअर आहे का? आवाज क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे ना? तर याचे योग्य उत्तर काय आहे पंधराव्याचं, सोळाव्याचं? भावकर्तरी प्रयोग आहे का नाही? भावकर्तरी प्रयोग हे याचं उत्तर आहे. काय आहे? भावकर्तरी प्रयोग हे याचं उत्तर आहे. लक्षात आलं का? मुंबईत जाताना खंडाळ्याजवळ उजाडले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे लक्षण आहे? भावकर्तरी प्रयोगाचे लक्षण आहे, बरोबर. सतरावा प्रश्न बघा, या वर्षी बाजारात सूर्यफुलाची आवक जावक आहे. या वर्षी बाजारात सूर्यफुलाची आवक जावक आहे. या वर्षी बाजारात सूर्यफुलाची आवक जावक आहे. यापैकी आवक आहे, आवक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आवक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? आवक या शब्दाचा विरुद्धार्थी काय आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे जावक. आवक जावक आहे की नाही, विरुद्धार्थी कोणता राहणार? आवक आणि जावक हा विरुद्धार्थी राहणार आहे. अठरावा प्रश्न बघू शकता, अठरावा प्रश्न दिसतोय, हा अठरावा प्रश्न बघू शकता. अं, त्याच्या मनात काहीतरी गोम आहे, त्याच्या मनात काहीतरी गोम आहे, लक्षात आलं का? त्याच्या मनात काहीतरी गोम आहे. आता हा गोमला अधोरेखित केलेला आहे, कशाला? गोमला अधोरेखित केलेला आहे, गोमला. तर या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी अयोग्य असणारा अर्थ, अर्थ शब्द निवडा आहे ना, अयोग्य, लक्षात आलं का? अयोग्य, त्याच्या मनात काहीतरी गोम आहे. Good afternoon, good afternoon sir. काय आहे? त्याच्या मनात गोम आहे, लक्षात येत आहे? काय म्हणता येईल? तर याचं काय योग्य उत्तर काय राहणार आहे? त्याच्या मनात गोम आहे, याचं योग्य उत्तर काय राहणार आहे? तर याचं योग्य उत्तर राहणार आहे, काय राहणार आहे? तर त्याच्या मनात काय आहे? काहीतरी रहस्य आहे. त्याच्या मनात गोम आहे म्हणजे त्याच्या मनात काहीतरी रहस्य आहे, लक्षात आलं का? काहीतरी रहस्य आहे. चला एकोणीसावा प्रश्न दिसत आहे तुम्हाला. एकोणीसावा प्रश्न बघा, ज्या वाक्यातील क्रियापदातील ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर तमुक झाले असते अशी अट किंवा असा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्यास कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणतात? तर त्यास कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणतात? कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणतात सांगा? कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणतात? त्याला म्हणतात संकेतार्थी वाक्य. काय म्हणतात? संकेतार्थी. एवढा सोपा प्रश्न आहे. तुम्ही आता एमपीएससी चे फॉर्म भरायचे, पोलीस भरतीवाले, हो पोलीस भरतीवाले एमपीएससी चे सुद्धा फॉर्म भरायचे, लक्षात आलं का? एमपीएससी चे सुद्धा फॉर्म भरायचे सांगत आहोत. काही असो, जे आले ते भरायचेच काम, अभ्यास आपण करून घेणार, लक्षात आलं का? तर या वाक्यात म्हणजे जिथे संकेत दिलेला जातो तर कोणतं वाक्य असतं ते? संकेतार्थी वाक्य असते. चला विसावा प्रश्न बघा. विसावा प्रश्न काय म्हणतोय? खालील शब्दापैकी कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? खालीलपैकी कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? विसावा प्रश्न बघा, विसावा प्रश्न काय म्हणतोय? कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? चुकीचे कोणते बोला पटकन, फास्ट फास्ट बोलायचं पटकन, है की नाही? कोणते चुकीचे आहे? चुकीचे कोणते आहे? सामान्य रूप चुकीचे कोणते आहे बोला, कोणते रूप चुकीचे आहे याच्यामधून? तर खालीलपैकी खालील शब्दापैकी कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? कोणते आहे?
व्हेरी गुड, कोणते आहे? करणेत, तर हा करण्यात पाहिजे. करणेत हा करण्यात पाहिजे. करणेत हा काय पाहिजे? करण्यात पाहिजे. लक्षात आलं का? करण्यात पाहिजे. लक्षात आलं? चला एकविसावा बघा, उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकाच्या नाकी नऊ आले. उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले. या विधानातील वाक्य प्रकाराचा अर्थ सांगा. वाक्य प्रकाराचा अर्थ सांगा. काय आहे वाक्य प्रकाराचा अर्थ सांगा काय आहे? हा बघा इकडं, याचा नाकी नऊ येणे म्हणजे काय? प्राण कासावीस होणे, है ना? प्राण कासावीस होणे हा त्याचा अर्थ आहे, है ना? प्राण कासावीस होणे. बावीसावा प्रश्न बघू शकता, दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वीच आपण त्या विरोधात तक्रार करावी. प्रश्न वाचत आहे, दुसऱ्याने तक्रार दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्याच्या विरोधात तक्रार करावी. नक्की नक्की नक्की, है की नाही? दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्याच्या विरोधात तक्रार करावी हा आशय स्पष्ट करणारी म्हण ओळखा. हा आशय स्पष्ट करणारी म्हण कोणती आहे? तर बावीस क्रमांकाचा उत्तर क्रमांक आहे चार, अस्वला आधी आरोडी देणे, है ना? अस्वला आधी आरोडी. लक्षात आलं का? ओके ओके, ब्लर दिसत आहे. चला तेविसावा प्रश्न बघा, शब्दशः होणाऱ्या अर्थाने भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्द समूहाला काय म्हणतात? लक्षात आलं का? काय म्हणतात? शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्द समूहाला काय म्हणतात? काय म्हणतात? बोला, काय म्हणतात? तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन, शब्दशक्ती म्हणतात. काय म्हणतात? शब्दशक्ती. ओके, चोवीसावा प्रश्न बघा, मुले मोजून पाहिली पण ती वीसच भरली. चोवीसावा प्रश्न बघा, मुले मोजून पाहिली पण ती वीसच भरली. मुले मोजून पाहिली पण ती वीसच भरली. किती भरली? वीसच. म्हणजे याच्यात काय दाखवलेलं आहे? मुले मोजून पाहिली पहिला वाक्य, पण ती वीसच भरली दुसरा वाक्य, म्हणजे दोन वाक्याला जोडण्याचं काम केलेलं आहे, म्हणजे संयुक्त वाक्य झालं. कोणतं झालं? संयुक्त वाक्य ते झालं. चला नेक्स्ट, पंचवीसावा प्रश्न बघा, खालील शब्द समूहापैकी अंशाभेस्त शब्द समूह ओळखा. खालील शब्द समूहापैकी अंशाभेस्त शब्द समूह ओळखायचा आहे. अंशाभेस्त शब्द समूह ओळखायचा आहे. तर कोणता आहे तो अंशाभेस्त शब्द समूह? गेला बिला आंबट बिंबट उलटा सुलटा.
रान रान खालोखाल मागोमाग, गडगडाट घम घम गदगद, पळापळ डगमगणे कडाकट. कोणता आहे याचं? याचं योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गेला बिला, आंबट बिंबट, उलटा सुलटा, हे काय याचं योग्य उत्तर आहे. लक्षात आलं का? हे काय याचं योग्य उत्तर आहे. गेला बिला, आंबट बिंबट, उलटा सुलटा हे सर्व याचं योग्य उत्तर आहे. बरोबर. रसिक हा शब्द कोणता आहे? सव्वीसावा बघा, रसिक हा शब्द कोणता आहे? रसिक, रसिक हा शब्द कोणता आहे? रसिक याचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक चार सामासिक शब्द आहे तो. कसा आहे? सामासिक. चला सत्तावीसवा प्रश्न बघा, तप घालीत बसणे. काय? तप घालीत बसणे या वाक्यप्रकाराचा अर्थ काय आहे खालीलपैकी? तप घालीत बसणे याचा अर्थ काय? तर प्रार्थना करीत बसणे, एकच एक गोष्ट करीत बसणे. लक्षात आलं? चला नेक्स्ट बघा, पुढील शब्दापैकी तत्सम शब्द ओळखा. पुढील पैकी शब्दापैकी तत्सम शब्द ओळखायचा आहे. तत्सम शब्द कोणता आहे? पुढील शब्दापैकी तत्सम शब्द कोणता आहे? अठ्ठावीसचा बघा, तर तत्सम शब्द कोणता आहे? उत्सव हा तत्सम शब्द आहे ना, उत्सव हा तत्सम शब्द आहे. लक्षात येते तुम्हाला? चला एकोणतीसावा प्रश्न बघा, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही? अपमान केल्यास कुणाला राग येत नाही, होकारार्थी वाक्य तयार करायचं आहे. अपमान केल्यास कुणाला राग येत नाही, होकारार्थी वाक्य तयार केला करायचं आहे. तर कोणतं होईल याच्यापैकी? याच्यापैकी योग्य उत्तर होईल ते ऑप्शन क्रमांक तीन, अपमान केल्यास कोण प्रत्येकाला राग येतोच, है का नाही? कुणाला राग येत नाही म्हणजे राग येतोच, याचं उत्तर ते आहे. लक्षात आलं? तिसावा प्रश्न बघा, तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला. तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला. तिसावा प्रश्नाचा तो उत्तर क्रमांक काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन. काय आहे? केवल प्रयोगी, केवल वाक्य, फक्त कोणता आहे? केवल वाक्य आहे ते. तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला, झाल्यामुळे, मुळे हा शब्द पकडला तर तो काय होतो? केवल वाक्य होतो. लक्षात आलं का? चला एकतीसावा बघा, बंडा देसाईच्या अकाली निधनानंतर, बंडा देसाईच्या अकाली निधनानंतर वाड्यातल्या बिराडे करूनच वाड्याला ताबा मिळवला, या आशयाची योग्य मन ओळखायची आहे. योग्य मन ओळखा. बंडा देसाईच्या अकाली निधनानंतर वाड्यातल्या बिराडे करून बिराडे करूनच वाड्यावर ताब्या ताबा मिळवलेला आहे. म्हणजे काय आहे? आयत्या बिडावर नागोबा. काय आहे? आयत्या बिडावर नागोबा आहे. लक्षात आलं? म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचे योग्य उत्तर होईल. बत्तीसावा प्रश्न बघा, आई बापासारखीच मुले असतात. आई बापासारखीच मुले असतात तर काय होईल? याचा आशय स्पष्ट करणारी मन ओळखा. आई बापासारखीच मुलं असतात तर काय होणार याचा योग्य अर्थ? याचा योग्य अर्थ होणार खान तशी माती. आई बापासारखीच मुले असतात तर खान तशी माती, हा त्याचा योग्य अर्थ होणार आहे.
तेहतीसावा प्रश्न बघा, तेहतीसावा प्रश्न काय म्हणतोय, तेहतीसावा प्रश्न काय म्हणतोय बघून घ्या इकडे खाली. हा, प्रथमा ग्रासे मक्षिका पात, है ना, प्रथमा ग्रासे मक्षिका पात या म्हणीचा अर्थ काय आहे? तर या म्हणीचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन, एखादी चांगली गोष्ट सुरू होताच होतानाच त्यात विघ्न पडणे, म्हणजे विघ्न येणे, त्यालाच म्हणतात प्रथम ग्रासे मक्षिका पात. म्हणजे एखादी गोष्ट चांगली एखादी चांगली गोष्ट सुरू होतानाच त्यात विघ्न येणे, त्याला म्हणतात प्रथमा ग्रासे मक्षिका पात. हे प्रश्न विचारलेले आहे, असेच विश्लेषण आपण घेऊन येणार आहोत. लक्षात आलं का? चौतीसावा प्रश्न बघा, नामाच्या व सर्वनामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा धर्म सूचक असतो त्यास काय म्हणतात? काय म्हणतात? नामाच्या सर्वनामाच्या ठिकाणी संख्या सूचक. ओके, हा, तर याला काय म्हणतात? चला, ओके, हा, चला पस्तीसावा प्रश्न बघा, पस्तीसावा प्रश्न बघा, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठवली, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठवली, लक्षात येत आहे, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविली, त्याने कालच सासरी पाठविली, तर याचा काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन, कर्तु कर्म भावे संकर. काय होणार आहे? कर्तु कर्म भावे संकर असा अर्थ होणार आहे. लक्षात आलं? कर्तु कर्म भावे संकर. छत्तीसावा प्रश्न बघा, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? काय म्हणतायत? तर यांना काय म्हणतात? धातू साधिते म्हणतात. क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? धातू साधिते. काय म्हणतात? धातू साधिते. लक्षात आलं का? धातू साधिते असे म्हणतात. चला नेक्स्ट, सदोतीसावा प्रश्न बघा, सदोतीसावा प्रश्न बघा, सदोतीसावा प्रश्न काय? मलिन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणत्या वाक्यात उपयोग केला आहे? मलिन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्दाच्या खालीलपैकी कोणत्या वाक्यात उपयोग केलेला आहे? मलिन काय म्हटलंय? मलिन, मलिन तर सांगायचं आहे या मलिनचा अर्थ काय दिलेला आहे? मलिन काय दिलाय मलिनचा सांगायचं आहे. तर मलिन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणता वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे? तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक चार, निर्मळ अंतकरणाने ती कधीच चांगली वागलीच नाही. काय आहे? ऑप्शन क्रमांक चार की निर्मळ अंतकरणाने ती कधी वागलीच नाही, है ना. म्हणजे मलिन या शब्दाचा अर्थ काय आहे? निर्मळ. काय आहे? निर्मळ. मलिन या शब्दाचा अर्थ काय आहे? निर्मळ. लक्षात येत आहे? निर्मळ हा शब्द आहे. अडोतीसावा प्रश्न बघा, थर्टी एट, काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला. काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला. कोण कुठे कसा धावला?
विधेय विस्तार ओळखायचा आहे तुम्हाला. कोण कसा कसा धावला आहे ना, कोण कुठे कसा धावला, तर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे रे, कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर हे वाक्य आहे ऑप्शन क्रमांक एक, विधेय विस्ताराचे वाक्य आहे. कोणते? विधेय विस्ताराचे वाक्य आहे. एकोणचाळीसवा प्रश्न बघा, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्द समूहासाठी योग्य पर्यायी शब्द निवडा. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या पर्यायी शब्दासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. तर काय होणार याचा अर्थ, शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज यांना म्हणतात तगाई म्हणतात. काय म्हणतात? तगाई. काय म्हणत असतात? तगाई म्हणत असतात. ओके, तगाई म्हणत असतात. लक्षात आलं? तगाई म्हणत असतात. ओके, चला लास्ट आहे, लास्ट आहे चाळीसावा प्रश्न बघा, शिडीवर चढून डब्बा काढ. शिडीवर चढून डब्बा काढ. शिडीवर चढून डब्बा काढ. लक्षात आलं का? शिडीवर चढून डब्बा काढ. ओके, शिडी शिडीवर चढून डब्बा काढ म्हणजे याचा अर्थ काय होणार आहे? शब्दयोगी अव्यय. काय होणार आहे? शब्दयोगी अव्यय असा त्याचा अर्थ होणार आहे. शब्दयोगी अव्यय असा त्याचा अर्थ होणार आहे. लक्षात आलं का? शब्दयोगी अव्यय असा त्याचा अर्थ होईल. अशा प्रकारे अजून याच्यामध्ये प्रश्न होते, ते प्रश्न आपण घेतले नाही. याच्यामध्ये प्रश्न होते अजून, पण ते आपण प्रश्न घेतले नाही, लक्षात घ्या. या प्रकारे आज झालेला जो काही गट क चा मुख्य परीक्षेचा गट क गट क गट क मुख्य परीक्षा मुख्य परीक्षा सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला विचारलेला है ना, आजचा पेपर, आजचा विचारलेला विचारलेला प्रश्न संच आपण घेऊन आलेलो होतो. लक्षात आलं? तर चला भेटूया नेक्स्ट क्लासला, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो. अशाच प्रकारे अभ्यास करा आणि याच प्रकारे आपण तुम्हाला जास्तीत जास्त सरावांचे प्रश्न आणू आणि आपली जे सिरीज चालू झाली आहे महाराष्ट्राची, तर ते सिरीज सुद्धा आपण कंप्लीट करू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट क्लासला, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो, बाय.